आणि मग हे करत असताना म्हणजे नोकरी, घर आणि नवरा, शाळा सगळं मुलं सांभाळून मी या सगळ्या गोष्टी कशी कशी सुरुवात केली, तर माझी मुलगी आहे सलोनी, तर ती जेवणच करत नव्हती आम्ही म्हणून तिला एक डान्स क्लास लावला.
जी. हं. हं.
तर म्हणजे त्या चित्रपटाचं ऑडिशन चालू असताना मी ॲज अ पॅरेंट्स म्हणून तिच्यासोबत आतमध्ये गेले.
हं.
मग तिथं बरीच चित्रपटाची चित्रपटातील काही दिग्गज मंडळी त्या ठिकाणी बसलेली होती.
हो. हं.
मग त्यावेळेस त्यांनी सलोनीचं ऑडिशन झालं आणि मग मी एक बाजूला होते दा दरवाजाजवळ, तर मग त्यांनी मला थोडंसं पुढं बोलवलं आणि त्यांनी विचारलं, मॅडम तुम्ही कोण?
हं. हं.
तर मी म्हणलं ती मी तिची मम्मी आहे म्हणलं.
जी.
तर मग ते बोलले की म्हणजे एक तर मुळात चित्रपटाचा कन्सेप्ट खूप छान असायला पाहिजे आणि तुमच्या कन्सेप्टवरूनच तुमच्याकडं ऑडियन्स खेचली जाते.
हं. हं, हं.
म्हणजे एखादा कॅरेक्टर आहे
खरं तर त्यांच्या मुलींमुळे त्यांना संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलेलं आहे.
आणि आता माझ्यामुळं माझ्या मुलीला संधी भेटेल हेही तितकंच आहे.
मुलगी हां, म्हणजे आता ते परतफेड झाली आहे समजा.
हां, म्हणजे आमची ही सायकल आहे.
मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक विशेष मुलाखत आपल्यासोबत आहे. चित्रपट क्षेत्रातला विषय आहे आणि आत्ताच नव्यानं रिलीज झालेला चित्रपट म्हणजे सर्व चित्रपटगृहामध्ये तो प्रसारित झालेला आहे. अष्टपदी या चित्रपटामध्ये विविध स्टार कलाकार आहेत, लीड करणारे सुद्धा लोक आहेत. पाटील नामक त्याचे दिग्दर्शक आहेत आणि आपल्यासोबत चंदा सारसेकर आहेत. त्यासुद्धा या चित्रपटामध्ये मोठी भूमिका या ठिकाणी साकारत आहे. जवळजवळ वीस पंचवीस मिनिटांचा त्यांचा रोल या चित्रपटामध्ये आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. विशेष मुलाखत घेण्याचं एकच कारण आहे की त्या नोकरदार आहेत, म्हणजे त्या शिक्षक आहेत, सहशिक्षिका, आणि या सगळ्या गोष्टींमधून म्हणजे एकतर गृहिणी आहेत, शिक्षिका आहेत, एक पत्नी आहेत, आईसुद्धा आहेत. या सगळ्या गोष्टी ज्या त्या स्तरावर योग्य पद्धतीने सांभाळून चित्रपटामध्ये जाऊन त्या काम करतायत आणि एकच नाही तर अनेक चित्रपट त्यांनी चांगल्या प्रकारे कलाकारांमधून केलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नेमक्या काय गोष्टी आहेत, येणाऱ्या काळामध्ये त्यांना पुढे काय जायचं आहे, चित्रपट क्षेत्रामध्ये ॲक्टिंग करत असताना काही अडचणी येतात का, किंवा मग कसं शक्य झालं आहे, त्यांना संधी मिळते का. अनेक जणांची ॲक्टिंग करण्याची इच्छा असते मात्र कुठंतरी स्टेज मिळत नाही, एखादा चित्रपट मिळत नाही, वेबसिरीज असेल किंवा मग काही टी व्ही सिरियल असतील, काही मोठे चित्रपट असतील, या चित्रपटांमध्ये पाहायलाच नाही तर अनेक जणांना त्या ठिकाणी कलाकारी आपली अदाकारी सादर करायची इच्छा असते मात्र स्टेज मिळत नाही. यांना कसं उपलब्ध झालं आहे यासुद्धा गोष्टीवर आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे मराठी महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार.
तुम्ही अनेक चित्रपट केलेली आहेत आणि हा अष्टपदी तुमचा चित्रपट आता रिलीज झालेला आहे. काय याच्यामध्ये तुमचं कॅरेक्टर असणार आहे हे तर सांगालच, मात्र सुरुवातीला मराठी महाराष्ट्र प्रेक्षकांना तुमचा थोडक्यात परिचय द्याल.
नमस्कार, मी चंदा सारसेकर. मी एक जिल्हा परिषद शाळेमध्ये सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे.
मी एक ब्युटिशियन आहे आणि तसेच मी marathi चित्रपट सहाय्यक अभिनेत्री म्हणून मी म्हणजे माझ्या माझे काही चित्रपट झालेले आहेत. तर त्या चित्रपटामध्ये आता तीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झालेला हा माझा सहावा प्रोजेक्ट आहे चित्रपटाचा.
जी
आणि या म्हणजे त्या अनुषंगानं सांगायचं म्हटलं तर अष्टपदी हा एक चित्रपट आपली जी विवाह संस्था आहे किंवा आपली जी भारतीय संस्कृती आहे त्या अनुषंगानं अष्टपदी म्हणजे सप्तपदी आपण सर्वांनीच ऐकलेली आहे. तर आता प्रत्येकांना एक कुतूहल असते की बाबा अष्टपदी नेमकं त्याच्यामध्ये नेमकं काय आहे.
काय असणार आहे?
तर म्हणजे अष्टपदी ही एक काळाची गरज आहे. नेमकं काळाची गरज म्हणजे यामध्ये सांगायचं म्हणजे काय, तर सप्तपदीमध्ये जे आपण सात वचनं घेतो त्याप्रमाणे या चित्रपटामध्ये अष्टपदीचं एक वचन दिलेलं आहे. म्हणजे बऱ्याच कुटुंबामध्ये असं होतं की अजूनही काही कुटुंबामध्ये स्त्री पुरुष समानता नाही आणि स्त्री पुरुषामध्ये भेदभाव केला जातो. आणि म्हणजे एखादी एखाद्या पत्नीला एखादं करिअर करावंसं वाटतं किंवा तिला स्वातंत्र्य तिला स्वातंत्र्य भेटत नाही, म्हणजे तिच्या स्वप्नांना पंख भेटत नाही आहेत.
स्वातंत्र्य मिळत नाही.
जर पंख मिळाले तरी ते पंख छाटणारे कुटुंबामध्ये जरी नवऱ्यानं जरी सपोर्ट केला तरी घरामध्ये बरेच लोक असतात की त्यांच्या मर्जीनं त्यांना राहावं लागतं.
जी
तर या अष्टपदीमध्ये असं दिलेलं आहे की म्हणजे जे आठवं वचन आहे तर एकमेकांनी म्हणजे नवरा बायकोनी एकमेकांच्या करिअरमध्ये आड न येता दोघांनी एकमेकांना सपोर्ट द्यावा, दोघांनी मिळून करिअर पुढं चालवावं, हे अशा पद्धतीचं या ठिकाणी या अष्टपदीमध्ये सांगण्यात आलेलं आहे.
तुमचा काय रोल आहे या चित्रपटामध्ये, कुठल्या भूमिकेमध्ये असणार आहे तुम्ही?
या चित्रपटामध्ये मी शालिनी सरंजामे एक उद्योगपतीची बायको आहे आणि तिचा हा रोल आहे.
बरं बरं. की साधारण किती मिनिटाचा, म्हणजे लीडच्या ते कुठले तरी तुमचे ते कॅरेक्टर असतात, लीड असतात, त्याच्यानंतर ते सेकंड वगैरे असे असतात ते.
हां, सेकंड लीड. हां, सेकंड लीडच्या मानाने म्हणजे बावीस तेवीस मिनिट मी स्क्रीनवर ऑन स्क्रीन आहे आणि म्हणजे जवळपास एकंदरीत खूप छान असा रोल आहे या ठिकाणी.
हां,
स्वप्नील राजशेखर म्हणून आहेत, तर त्यांच्या पत्नीची भूमिका मला या ठिकाणी भेटलेली आहे.
किती मिनिटांचा साधारण चित्रपट आहे?
हा चित्रपट सव्वा दोन तासाचा चित्रपट आहे हा. आणि
तुम्ही सहा चित्रपटांमध्ये आतापर्यंत काम केलं सांगितलं, कुठल्या भूमिकेत होतात?
हां,
म्हणजे सुरुवात तुम्हाला कशी करावी लागली एखाद्या थोड्याच्या सीनमध्ये? काही लोकांना फार झालं तर दहा सेकंदाचाच काही एखादा सीन मिळतो, काही जणांना लीड करायला थेटच मिळतो. ह्या सगळ्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कोणाचे काही परिश्रम लागतात का? कोणाची काही ओळख लागते का? जसं आपण marathi साध्या भाषेत सांगायचं झालं तर वशिला लागतो का? कसं असतं हे सगळं?
खरं सांगायचं म्हटलं तर माझ्या स्वतःपासून जर सुरुवात करायची म्हणलं आणि माझ्याबद्दल जर सांगायचं म्हणलं तर नेमकं म्हणजे मी सर्वप्रथम तर मी जिल्हा परिषद शाळेमध्ये एक शिक्षिका म्हणून आहे आणि जवळपास माझ्या नोकरीला देखील बावीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. मला एकोणीसाव्या वर्षी नोकरी लागलेली आहे. आणि मग हे करत असताना म्हणजे नोकरी, घर आणि नवरा, शाळा सगळं मुलं सांभाळून मी या सगळ्या गोष्टी कशीच कशी सुरुवात केली, तर माझी मुलगी आहे सलोनी, तर ती जेवणच करत नव्हती आम्ही म्हणून तिला एक डान्स क्लास लावला.
जी. हं. हं.
आणि डान्स क्लास लावल्यानंतर तिनं तिचे सर होते ते म्हणले की मॅडम हिचे एक दोन डान्स वगैरे तुम्ही सेट करून घ्या आणि त्याच्यानंतर तिला म्हणजे जिथे कुठं कॉम्पिटिशन असतील पुणे, मुंबई या ठिकाणी तर तुम्ही त्या अटेंड करा.
जी. हं, हं. हं.
आणि मग मी नेमकं काय करत गेले की तिच्या कॉम्पिटिशन वगैरे आम्ही अटेंड करत गेलो.
हं.
जवळपास तिला सव्वा तीनशेच्या आसपास तिला यामध्ये बक्षिसं भेटली.
जी.
साडेचारशेच्या पुढं तिला तिनं कॅश प्राईज आणले.
हं.
जवळपास माझ्या घरामध्ये साडेतीनशेच्या आसपास तिचे मोमेंटो, दहा एक मेडल्स असतील, एक चांदीचा मुकुट, एक सायकल, अशा पद्धतीची तिची बक्षिसं होती.
हं, हं. हं, हं.
आणि इतक्या दरम्यानमध्ये इथं बीडमध्ये एक नाटक लागलेलं होतं यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये.
हं, हं.
तर त्या ठिकाणी म्हणजे मुंबईवरून एक नाट्य कलाकार मंडळी आली होती आणि त्याच्यामध्ये चित्रपटाचे देखील रिलेटेड असेल हां रिलेटेड असे लोक आलेले होते.
जी. ऑडिशन्स वगैरे.
मग त्यांनी आम्हाला एक ते आल्यानंतर त्यांची ओळख झाली आणि त्यांनी मला एक सजेस्ट केलं की पुण्याला विक्रम गोखले सरांचं आणि किशोर साव सरांचं त्या ठिकाणी एक ॲक्टिंगचं वर्कशॉप होतं आणि त्या ॲक्टिंगच्या वर्कशॉपला मला त्यांनी सलोनीला घेऊन जाण्यासाठी सजेस्ट केलं.
हं. हं.
आणि त्यावेळेस तर मी टीचरच होते आणि ॲज अ सलोनीचे पॅरेंट्स होते मी.
जी.
तर मग त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला म्हणजे मी पॅरेंट्स म्हणून बाहेर बसायचे, कारण पुण्यातील सदाशिव पेठमधील वर्तक मंगल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी ते ऑडिशन चालू ते वर्कशॉप चालू होतं.
हं, हं. जी. हं, हं, हं.
आणि मग त्या दरम्यान तिथं एक शेजारी एक स्कूल होती, तर त्या स्कूलमध्ये ऑडिशन्स चालू होते. आणि ऑडिशन्स चालू असताना आमचे जे तिथले जे मेन होते किशोर साव सर, त्यांनी आम्हाला सांगितलं की ते शेजारी एक स्कूल आहे, तिथं ऑडिशन चालू आहेत आणि तुम्ही काय करा, सलोनीला घेऊन त्या ठिकाणी तुम्ही जा.
जी. हं.
तर मग मी तिच्यासोबत गेले आणि मग एक रूम होती आणि बरीच गर्दी होती त्या ठिकाणी.
बरं.
एका चित्रपटाचं ऑडिशन चालू होतं, म्हणजे तर म्हणजे त्या चित्रपटाचं ऑडिशन चालू असताना मी ॲज अ पॅरेंट्स म्हणून तिच्यासोबत आतमध्ये गेले.
हं.
मग तिथं बरीच चित्रपटाची चित्रपटातील काही दिग्गज मंडळी त्या ठिकाणी बसलेली होती.
हो. हं.
मग त्यावेळेस त्यांनी सलोनीचं ऑडिशन झालं आणि मग मी एक बाजूला होते दा दरवाजाजवळ.
हं.
तर मग त्यांनी मला थोडंसं पुढं बोलवलं आणि त्यांनी विचारलं, मॅडम तुम्ही कोण?
हं.
तर मी म्हणलं ती मी तिची मम्मी आहे म्हणलं.
जी.
तर मग ते बोलले की अ, तुम्ही तुम्हाला जर अशी काही संधी भेटली तर तुम्ही कराल का?
हं, हं.
तर अ, मी तेवढ्यापुरतं तेवढं त्यांना हो बोलले.
हं, हं.
पण अ, नंतर मग बाहेर आल्यानंतर मग अ, माझे पती मनोज त्यांना विचारलं मी की मला ते असं असं बोललेत.
हं, हं.
मग मी त्यांना हो म्हणले. ते म्हणले बरं ठीक आहे म्हणले, बघू आपल्याला कुठं आलं तर संधी बघू.
हं, हं, हं. हं.
आणि मग त्याच्यानंतर मी बीडला आले आणि मग असंच मी आम्ही डेली रुटीनप्रमाणे आम्ही इथल्या भाजीमंडीमध्ये असताना अ, पुण्या मुंबईवरून मला फोन आला की मॅडम म्हणे या ठिकाणी एक अ, म्हणजे औरंगाबादच्या जवळ कन्नड आहे आणि तिथं एक खेडेगाव, त्या ठिकाणी अ, चित्रपटाचं शूटिंग चालू होतं.
हं, हं. जी.
आणि मला अनिल नगरकर म्हणून आहेत खोडा चित्रपटामधले एक कलाकार आहेत, तर त्यांचा मला कॉल आला की मॅम तुमचा लुक एका अ, ह्याच्यासाठी जातोय.
जी, हो. हं. हं.
आणि कारण ज्या दिवशी ते पुण्यामधले ऑडिशन झाले त्यावेळेस त्या डिरेक्टर लोकांबरोबर हे कलाकार पण त्या ठिकाणी होते. आणि मग ते त्यांनी मला सांगितलं की अशाला असं.
होते. हं, हं.
अ, तर मग तेव्हा मी अ, मी म्हणलं हो ठीक आहे सर म्हणलं. तर प्लेन रोल आहे का एवढं विचारलं त्यांना. मग त्यांनी सांगितलं हा प्लेन रोल आहे आणि तुम्ही या.
हं.
मग आम्ही अ, ठीक आहे म्हणलं. आणि मग त्यांचं एक शूट होतं एक दोन चार दिवसानं दिवसांनी.
म्हणजे तो पहिला चित्रपट होता तुमचा?
हां हां नाही पण त्याच्या अगोदरच अ, इथं सुधीर निकम सर म्हणून आहेत, अ, तर त्यांच्या खोपा चित्रपटाचं या ठिकाणी बीडमध्ये शूट चालू होतं आणि मुंबईवरून येणारे एक आर्टिस्ट कॅन्सल झाले.
हो. हं, हं.
आणि मग अ, इथं त्यांनी विचारलं की इथं जवळपास कुणी एखादी असेल म्हणजे त्या लुकशी मॅटर करणारी तर बघा.
हं, हं, हं. हं.
तर मग एजाज अली सर म्हणून आहेत अ, इथले बीडचे आणि प्रवीण वडमारे सर म्हणून आहेत, तर त्या दोघांनी मिळून माझं नाव सजेस्ट केलं.
हं. जी.
आणि मला इथं अन्विता हॉटेल म्हणून आहे म- बीडमध्ये, त्या ठिकाणी मला बोलून घेतले. मग सुधीर निकम सरांनी माझ्या मला स्क्रिप्ट दिली आणि मला सांगितलं की तुम्ही अ, हे अ, म्हणून दाखवा हे डायलॉग वगैरे.
जी. हं.
मी बोलले, म्हणजे मी सहज सहज जसं बोलते तसं. मग त्यांना त्या भावलं आणि बोलून घेतलं त्यांनी. मग इथं खडकी जे देवळाला म्हणजे पहिलं माझं शूट झालं अ, खोपा चित्रपटाचं.
हं, हं. हं.
आणि त्याच्यामध्ये जवळपास माझे चार एक सीन होते अ, खोपा चित्रपटामध्ये.
हं, हं, हं. मग तिथून सुरुवात आहे तुमची.
आणि मग हां म्हणजे म, खोपा चित्रपटाचं पहिलं शूट झालं आणि पहिला चित्रपट तोच रिलीज झाला. आणि न- त्याच खोपा चित्रपटाच्या शूटनंतर एक च- दोन चार दिवसांनीच मला कंदुरी चित्रपटाच्या शूटिंगला मी अ, औरंगाबादच्या पलीकडे फुलंब्रीच्या त्या ठिकाणी मी शूटसाठी गेले.
हं, हं, हं.
आणि मग माझा तो दुसरा चित्रपट. मग असंच मी ऑडिशनचे वगैरे मेसेज वगैरे अटेंड करत गेले. आणि मग त्याच्यामध्ये एक एक ऑडिशन म्हणजे एक अ, हे येतं, अ, काय ते ऑडिशन घेणारे लोक जे येतात ना, त्यांना मी एक माझं पाठवलं की हां अ, नाही अ, त्यांचे जे मेसेज येतात त्याच्यामध्ये मग माझं बायोडाटा वगैरे मी सेंड केला.
जी. हं, हं, हं. ते काही जज. हं.
मग अ, त्या थ्रू मी दहावी दहावी नावाच्या चित्रपटासाठी मी सिलेक्ट झाले, कारण त्यांनी माझ्याकडनं ऑडिशनचा व्हिडिओ मागितला आणि तुम्ही कुठं अनुभव आहे का, अ, तर मी कॉलेजमध्ये काही नाटकं वगैरे केलेली होती बरीच, तर मग त्याचा रेफरन्स दिला मी. आणि चित्रपटाचा म्हणलं तर मी खोपाचा एक रेफरन्स दिला आणि कंदुरीचा रेफरन्स दिला.
हं.
मग माझं दहावीचं शूट झालं, अ, ते शूट झालं बारामतीला.
आणि तो माझा तिसरा चित्रपट ठरला. आणि त्याच्यानंतर मग चौथा चित्रपट ब्लर कॅनव्हास म्हणून एजाज अली सर आहेत बीडचे, तर त्यांचा चौथा तो एक चित्रपट मी या ठिकाणी केला ब्लर कॅनव्हास म्हणून.
या तीन चार चित्रपटांमध्ये
तो मिल कामगार मिल कामगाराच्या लाईफवरती होता आणि तिथं देखील एका श्रीमंत घरची बाई म्हणूनच मला त्या ठिकाणी दाखवली. आणि दहावी चित्रपटामध्ये पण असंच उद्योगपतीची बायकोचाच रोल आहे. आणि ह्याच्या खोपा चित्रपटामध्ये देखील म्हणजे अशाच पद्धतीचा रोल आहे.
पाच सहा चित्रपटांमधून कुठला एखादा चांगला सक्सेस राहिलेला सिनेमा आहे का? आपण सक्सेस राहिलेला मी का विचारतोय की अनेक चित्रपट बनतात मात्र ते पुढे येत नाहीत किंवा मग प्रेक्षक त्याला पसंती देत नाहीत किंवा मग काय ते डब्यात गेला असं म्हणतो आपण. एखादा सक्सेस झालेला चित्रपट आहे का की तिथं तुम्ही फार चांगल्या प्रकारे प्रेझेंट झालायत?
खोपा चित्रपटाचं सांगायचं म्हणलं तर विक्रम गोखले सरांमुळं खोपा चित्रपट चर्चेत होता आणि त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव खूप छान होता.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणलं तर आम्ही लहानपणापासून त्यांना टी व्हीमध्ये वगैरे पाहायचं आणि त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी भेटली, ती गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी होती आणि खूप आनंदाची होती.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर कंदुरी हा चित्रपट झाला. अनिल नगरकर यांचं पण खूप छान असं नाव आहे आपल्या marathi चित्रपट सृष्टीमध्ये, तर त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी भेटली.
हम्म, हम्म, हम्म.
श्रीरंग गोडबोले, अनिल नगरकर, उमा प्रेमा किरण म्हणून होत्या आपल्या, आपण दा दादा कोंडकेंचे सरांचे पिक्चर ज्यावेळेस पाहायचं त्यावेळेस प्रेमा किरण नावाच्या ज्या हिरोईन होत्या त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला कंदुरी या चित्रपटामध्ये भेटली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला ह्या वैवाहिक जीवनात म्हणजे सांसारिक जीवनामधून म्हणजे एक तर तुम्ही नोकरदार आहात, शिक्षक आहात आणि शिक्षक म्हणल्यानंतर तुम्हाला पूर्ण वेळ देणं आहे आणि कुटुंबाला सुद्धा पूर्ण वेळ द्यावा लागेल. तुम्ही एक पत्नी आहात, एक आई आहात, एक गृहिणी आहात, कुटुंब सांभाळण्यासाठी तुमच्यावर जबाबदारी आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला कसं मध्ये कधी वेळ मिळतो तुम्हाला हे ॲक्टिंग करायला, कसं शक्य आहे?
म्हणजे वेळ भेटत नाही पण वेळ काढावा लागतो. म्हणजे आवड असली की सवड काढतोच ना, तसंच अगदी तशाच पद्धतीने मला आवड होती म्हणून मी म्हणजे पूर्ण सगळं गोष्टी करून म्हणजे शाळा, घर, नोकरी, मुलं आणि हे सगळं सांभाळून मी चित्रपट करते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि सुट्टीच्या दिवशी ज्यावेळेस शूट म्हणजे ज्यावेळेस शूटिंगच्यासाठी फोन येतात त्यावेळेस मग त्यांना सांगायचं की सर एखाद दुसरी सुट्टी वगैरे असेल तर मग माझी सीन सलग घ्या आणि दोन तीन दिवस सुट्ट्या आड लागून घ्या, म्हणजे अशा पद्धतीचं मी त्यांना सांगते.
सांगता.
आणि मग त्यांचं त्या तसं नियोजन करूनच मग आम्ही शूटसाठी निघतो आणि आम्ही दोघं दोघं जातो.
बरं, या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला चित्रपटात सुरुवात केल्यापासून म्हणजे तुम्हाला कधी कॅरेक्टर आता ते पहिल्यांदा स्क्रिप्ट वगैरे देतात, ते पाठ करायला लावतात तुम्हाला, सतत करताना काय अडचणी आल्या होत्या, कसं शक्य आहे? म्हणजे एक मी एक प्रेक्षक म्हणून किंवा मग मला जर इच्छा झाली भविष्यामध्ये की मला चित्रपटात काम करायचं आहे, किती अवघड आहे हे सगळं?
अवघड असं काही नाही. एकदा माहिती झाली की माणूस त्या म्हणजे असं म्हणतात ना की पाण्यात पडल्यानंतर माणूस आपोआप हातपाय हलवायला सुरुवात करतं, तसं एकदा आपण त्या क्षेत्रामध्ये गेलो की आपल्याला बऱ्याच गोष्टी येत जातात. आता एक गोष्ट, एक अनुभव सांगायचा म्हणला तर ज्यावेळेस मी खोपा चित्रपटाच्या शूटिंगला गेले आणि मला काहीच माहिती नव्हतं की नेमकं काय असते काय नाही, तर ते ॲक्शन म्हणायच्या अगोदरच माझे डायलॉग सुरू व्हायचे.
हं. हं.
तर तो माझ्यासाठी नवीनच अनुभव होता. मग ज्यावेळेस मग मला खोपाचे जे डिरेक्टर आहेत सुधीर निकम सर, त्यांनी मला सांगितलं मॅडम ॲक्शन म्हणू द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचे डायलॉग सुरू करा, एक मिनिटाचा गॅप घेऊन.
हं. बरं, ते दिग्दर्शकांचे काही पगडा असतो तुमच्या कॅरेक्टरवर, म्हणजे जे काही कॅरेक्टर असतात चित्रपटामध्ये काही रोल करणारे, त्यांच्यावर दिग्दर्शकाचा फार मोठा पगडा असतो, त्यांना हवं तेच पाहिजे असतं, म्हणजे तशाच ॲक्शनमध्ये किंवा मग तसंच ते तुम्ही तुमचे एक्सप्रेशन असेल, चेहऱ्यावरचे हावभाव असतील, ह्या सगळ्या गोष्टी तशाच परफेक्ट असल्या पाहिजेत. जर चुकल्या तर ते म्हणजे तुम्हाला फार रागावतात किंवा मग वेगळ्याच पद्धतीने ट्रीट करतात. ह्या सगळ्या गोष्टी मी ऐकल्यात म्हणजे चित्रपट क्षेत्रामध्ये. असं काय असतं का की कोणाकडून सोप्या पद्धतीने जे आलं ते घ्या, असं काय असतं का चित्रपटात की परफेक्ट तेच आलं पाहिजे असं असतं का?
नाही नाही, आता आप त्यांना परफेक्शन तर हवंच असतं ना.
हं.
फक्त आपण म्हणजे आपलं पाठांतर जर छान असेल तर आपल्याला रिटेकची वेळच येत नाही.
हं, हं.
वन टेकमध्ये टू टेकमध्ये होऊन जातं सगळ्या गोष्टी आणि असे अनुभव येतच नाही आहेत, कारण त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलेलं असतं ना की या चित्रपटासाठी या म्हणून.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं.
तर अशा म्हणजे अपमान वगैरे अशा काही गोष्टी होत नाहीत सेटवरती, असं काही होत नाही.
तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं म्हणजे तुम्हाला फार सोप्यात वाटलं ते, मात्र आमच्याकडे अलीकडच्या काळामध्ये अनेक कलाकार असे असतात की त्यांच्यामध्ये कला असते मात्र ते दाखवत नाहीत, आणि दाखवल्या तर कुठेतरी त्यांच्या चुका काढण्याचे लोक काढणारे लोकसुद्धा असतात. मग अलीकडच्या काळामध्ये तुमच्याकडे कला असल्यामुळं काही लोक ते सोशल मीडियावर व्यक्त व्हायला लागले किंवा सोशल मीडियावर ॲक्टिंग करायला लागले. अनेक लोकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून चित्रपटामध्ये जाण्याची संधी मिळालेली आहे. म्हणजे कदाचित कोणाने स्वप्नातही पाहिले नसतील अशी लोकं चित्रपटामध्ये मोठमोठ्या स्टेजवर गेली. मग ते सूरज चव्हाणसारखी लोकं असतील, अलीकडच्या काळामध्ये इंस्टाग्रामवर विविध प्रकारचे डायलॉग्स बोलून प्रसिद्ध झालेली लोकं असतील, आणि त्यांना घेतल्यामुळं आपला चित्रपट चालेल असं वाटल्यामुळे अनेक लोकांनी असे लोकांना घेऊन चित्रपट केलेले आहेत.
हां,
कदाचित मला त्या त्यांना काही वाईट बोलायचं नाही आहे, मात्र त्यांचे चित्रपट काही सक्सेस झालेले नाहीत. मग कलाकारांना त्यांची कला ही ओरिजिनल असावी लागते का, की सोशल मीडियावर तुम्ही फेमस झाले म्हणून तुम्हाला कला मिळायला, तुम्हाला संधी मिळायला पाहिजे, असं काही आहे का त्यामध्ये काय?
नाही, असं आता सध्या होऊ लागलंय असं, पण हे अगदी चुकीचं आहे, कारण त्यांचे फॅन फॉलोईंग्स किंवा त्यांचे जे फॉलोअर्स आहेत यांच्यामुळं म्हणजे तुमच्या चित्रपटाला ऑडियन्स खेचली जाईल असं बिलकुल नसतं. कारण म्हणजे बऱ्याच गोष्टींच्या या ठिकाणी म्हणजे एखाद्या स्पेसिफिक गोष्टी एखाद्याला आवडत असतात आणि तेच लोक त्या गोष्टी लाईक करतात.
हं.
तर याचा अर्थ असा नाही की म्हणजे तो एखाद्या चित्रपटात काम करतोय आणि त्याला सगळ्यांनी लाईक केलंच पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टी
म्हणजे सोशल मीडियाचा जो त्यांचा फॉलोअर्स आहे, म्हणजे ते काही फॅन्स आहेत, ते तो जिकडे जाईल तिकडे त्याच्यासोबत जात नाहीत, म्हणजे ते तिथेच राहतात, तो कुठेही जा.
नाही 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 नाही, ते फक्त क्वालिटी बघतात, त्यांना जे आवडेल त्या ठिकाणी ते म्हणजे तिथं ते त्यांना फॉलो करतात.
म्हणजे चित्रपटामध्ये तुमच्याकडे ओरिजिनल कला असावी लागते, फॅन फॉलोअर्स हे तुमच्यासाठी महत्त्वाचे नाही आहेत.
हां, ओरिजिनल कला असावी लागते.
म्हणजे फॅन फॉलोअर्स किंवा मग तुम्हाला फार लोक
नाही नाही नाही. आता मी बऱ्याच, आता मी नाव नाही घेणार, बरेच जण मी पाहिलेले आहेत, म्हणजे फॉलोअर्स पाहून, म्हणजे त्यांचे फॉलोअर्स पाहून त्यांना चित्रपटामध्ये संधी दिली जाते, पण ते परत त्यांना लक्षात येतं की म्हणजे त्या फॉलोअर्सचा आणि चित्रपटाचा काही एक संबंध नसतो आणि ते फॉलोअर्स इकडं चित्रपटामध्ये ते खेचले जाऊ शकत नाहीत. म्हणजे हे असं आता निदर्शनास आलेलंच आहे बऱ्यापैकी.
जी तुम्ही महिला आहात आणि चित्रपटामध्ये जसं राजकारणात चालतं तसं चित्रपटामध्ये चालतं. एका महिलेला, एका मुलीला चित्रपटामध्ये काम करणं किती सोपं आहे, किती अवघड आहे? म्हणजे तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर द्या, काही हरकत नाही, कारण तुम्ही त्या क्षेत्रामध्ये आता गेलेला आहात. तुम्हाला कोणाच्याबद्दल काही बोलायचं नसेल किंवा मग काही ते काय चालतं हे सांगायचं नसेल तरी मी एक पत्रकार म्हणून मला जबाबदारी आहे की एका महिलेसाठी किंवा मग एखाद्या मुलीसाठी चित्रपटामध्ये काम करणं किती सोपं आहे आणि किती अवघड आहे.
सोपं नाही आहेच, अवघडच आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे जर तुम्ही तुमच्या टॅलेंटने गेलात, तुम्ही तुमच्या ओळखीने गेलात तर तरच तो रस्ता सरळ आहे.
हम्म.
जर तुम्ही जर स्वतःहून गेलात तर मग खरंच इंडस्ट्री खूप अवघड आहे.
हम्म.
म्हणजे मी इतकंच बोलू शकते त्याबद्दल.
जी. आणि चित्रपटाला मी आता या प्रश्नाच्या अगोदर जसं बोललो की चित्रपटाला कॅरेक्टर महत्त्वाचे असतात का चित्रपटाचे एखादी कॉन्सेप्ट, एखादी स्टोरी. चित्रपट जो तू सांगितला आता की अष्टपदी हा चित्रपट महिलांच्या स्वातंत्र्याबद्दल काही सांगणारा आहे. मग चित्रपटांमधून ज्या काही स्टोरी असतात, आम्ही म्हणतो की कॅरेक्टरला महत्त्व नाही. म्हणजे मी एक असं समजतो की चित्रपटांमधून काही बोध घेण्यासारख्या गोष्टी असाव्यात. अलीकडच्या काळामध्ये ज्या समाजामध्ये गोष्टी घडतात त्यावर चित्रपट बनतात, मात्र समाजाला काही दिशा देणारे चित्रपट येणं गरजेचं आहे की ज्यामधून कॅरेक्टर नको पाहावा की फार मोठे कॅरेक्टर म्हणून चित्रपट पाहिला पाहिजे असं नाही. चित्रपट फार मोठे कॅरेक्टर जरी नसले तरी चित्रपटामधून काही बोध जावा, समाजाला त्याच्यामधून काही प्रेरणादायी संदेश मिळावा, असे चित्रपट असायला हवेत का की फार मोठे कॅरेक्टर आहेत म्हणून चित्रपट पाहिले पाहिजेत?
नाही नाही, म्हणजे एक तर मुळात चित्रपटाचा कन्सेप्ट खूप छान असायला पाहिजे आणि तुमच्या कन्सेप्टवरूनच तुमच्याकडं ऑडियन्स खेचली जाते.
हम्म, हम्म.
म्हणजे एखादा कॅरेक्टर आहे किंवा हा व्यक्ती छान आहे, हा कलाकार छान आहे म्हणून तुम्ही म्हणजे ऑडियन्स तिथं जास्त पाहत म्हणजे जास्त पाहिली जात नाही.
जी. हम्म.
तर त्याचा कन्सेप्ट देखील तितकाच चांगला असला पाहिजे, त्याच्यातून काहीतरी संदेश समाजापर्यंत गेला पाहिजे. आणि म्हणजे विविध असे पैलू आहेत की त्या पैलूवर आधारितच तो चित्रपट, त्या चित्रपटाचं सक्सेस असतं.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे या सगळ्या गोष्टीला काही आधार आहे. समजा समाजात घडणाऱ्या गोष्टी असतील किंवा मग समाजात घडू नयेत यासाठी काही संदेश देणाऱ्या गोष्टी आहेत याला फार महत्त्व आहे. म्हणजे कॅरेक्टर असोत किंवा नसोत, कॅरेक्टर छोटे असले काही हरकत नाही, मात्र संदेश देणं गरजेचं आहे समाजामध्ये, जेणेकरून प्रेक्षक तुमच्या चित्रपटाकडे वळतील, असा त्याचा अर्थ आहे.
हो, असोत किंवा हां हां.
माझा शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी की चित्रपटामध्ये तुम्ही काम करत असताना भविष्यामध्ये पुढे कुठं जायचं आहे, कुठपर्यंत जायचं आहे? आता तुम्ही तर मोठ्या पडद्यावर गेलाच आहात, मात्र पुढे आणखी काही संधी आहेत का या चित्रपटाला लागून? आणखी काही तुम्हाला कुठे बोलावणं आलं आहे का की तुम्ही आमच्याकडे चित्रपटात याल?
आता या चित्रपटानंतर माझे दोन चित्रपट आणखीन साईन झालेले आहेत आणि माझ्या अपकमिंगमध्ये आणखीन चार चित्रपट आहेत. आणि म्हणजे छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी करते वेळेस, कारण मी शाळा, घर आणि ह्या सगळ्या गोष्टी करून हे वेगळं काहीतरी करण्याचा आनंद वेगळा असतो. आपली हौस पण होते, आपला छंद पण जोपासला जातो आणि आपलं डेली रुटीन पण चालू आहे जॉब, आणि ते करत करत आपलं ही संधी भेटत असेल तर का सोडायची आपण, आणि संधीचं सोनं माणसाने केलंच पाहिजे.
जी जी तो एक प्रश्न विचारायचा राहून गेला कुटुंबाच्या बाबतीमधला. घर घरचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला, म्हणजे त्यांचा कसं सहकार्य आहे? तुमचे पती असतील, मुली असतील, त्यांना वेळ द्यायला मिळतो का? शाळा, घर आणि या सगळ्या गोष्टी, त्यांचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला? ते काय म्हणतात? म्हणजे तुम्ही चित्रपटात काम करायला गेल्यानंतर तुम्हाला त्यांना कसं वाटतं? तुम्ही खरं तर एखाद्या टी व्ही स्क्रीनवर दिसणार आहात, मोठ्या पडद्यावर सुद्धा दिसणार आहात, एक प्रकारचा तो आनंद आहे, मात्र कोणाला आवडतं न आवडतं तो त्यांना कसा म्हणजे प्रतिसाद आहे त्यांचा?
त्यांना खूप छान वाटतं. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी थोड्याशा ऑकवर्ड झाल्या त्यांना, बट नंतर नंतर त्यांनी मला सपोर्ट द्यायला सुरुवात केली. आणि जसं जसं यश भेटत जा चाललंय किंवा जसं जसं यश भेटलंय तर तसं तसं त्यांचा म्हणजे आणखीन सपोर्ट मला जास्त वाढत गेला. आणि आता मला काहीच म्हणजे घरून कसल्याही अडचणी नाहीत. आणि सध्या माझी मुलं शिक्षणासाठी बाहेर असल्यामुळं मी आता फ्रीच आहे. म्हणजे माझ्याकडं दोनच कामं आहेत, एक तर माझी स्कूल करणे पूर्ण दिवसभराचे, आणि त्याच्यानंतर सुट्टीच्या दिवशी शूट असेल तर मग शूटला जाणे, एखाद दुसरी रजा वगैरे घेऊन, म्हणून मग याच्यामधून ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात.
मिळतं तुम्हाला वेळ?
हां, आणि घरचा म्हणजे असा काही प्रॉब्लेम नाही.
जी जी. तुम्हाला तुमच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा आणि या चित्रपटासाठी शु खूप खूप शुभेच्छा, आणि तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल सुद्धा मराठी महाराष्ट्र वतीने तुमचं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नवीन कलाकारांकडून काही गोष्टी शिकाव्या लागतात, म्हणजे ज्यांना लीड करायला मिळते तिथं लीड असतातच, मात्र ज्यांना छोट्या शहरांमधून छोट्या सुरुवातीमधून काही मोठं करायला संधी मिळते तेव्हा ते फार खुश असतात. तशाच प्रकारचा यांचा प्रकार आहे. जशी सुरुवात म्हणजे खरं तर त्यांच्या मुलींमुळे त्यांना संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलेलं आहे.
आणि आता माझ्यामुळं माझ्या मुलीला संधी भेटेल हेही तितकंच आहे.
मुलगी हां, म्हणजे आता ते परतफेड झाली आहे समजा, थोडक्यात परतफेड झाली.
म्हणजे आमची ही सायकल आहे. हां. <laughs>
मुलीनं संधी दिली आईला, आता आई मुलीला परत संधी देणार आहे, असं सगळं झालेलं आहे. आणि खरं तर लहान पडद्यावरून मोठं जाणं फार एका कलाकाराची फार मोठी इच्छा असते. आणि जेव्हा आपण एखाद्या कामाला लागतो, एखादी जबाबदारी स्वीकारतो, तेव्हा ती जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडायचं हे निश्चय करतो आणि तसं यांनी केलेलं आहे. शाळा असेल, कुटुंब असेल, एक पत्नी म्हणून, आई म्हणून आणि एक कलाकार म्हणून सुद्धा चांगल्या पद्धतीने ते पुढे जात आहेत. त्यांना marathi maharashtra वतीनं शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचे दोन चित्रपट साईन झाले असं त्यांनी सांगितलं. आता त्या चित्रपटासाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा आहेत. नवीन कलाकारांसाठी अवघड आहे, खास करून त्यांना मी दोन प्रश्न विचारले होते की मुलींसाठी आणि महिलांसाठी किती अवघड आहे, मात्र त्यांनी त्यांच्या प्रश्नामध्ये उत्तर दिलेलं आहे की मी इतकंच सांगू शकते, तर समजून घेणं गरजेचं आहे. आणि <clears throat> तुम्हाला कलेमध्ये जाण्यासाठी तुमच्याकडं काहीतरी असणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर तुम्ही व्हायरल झाले आणि तिथं तुमचे फॉलोअर्स आहेत, ते फॉलोअर्स तुमच्या चित्रपटाकडे येऊच शकत नाहीत. अलीकडच्या काळामध्ये आम्ही काही राजकीय चित्रपट जर पाहिले, काही सामाजिक आणि काही आंदोलनाचे चित्रपट जर पाहिली तर त्या आंदोलनामध्ये तुमच्याकडं लाखो करोडो लोक एकत्र असतील, मात्र चित्रपटामध्ये ते लोक सोबत नसतात. हे आम्हाला अलीकडच्या काळामध्ये फार प्रकर्षानं जाणवलेलं आहे. म्हणून तुमच्याकडं जे सोशल मीडियावर मग फेसबुक, इंस्टाग्रामवरचे फॉलोअर्स असतात ते तुमच्या प्रेक्षक तुमच्या थिएटरपर्यंत येत नाहीत. म्हणून तुम्हाला तुमची कला दाखवणं गरजेचं आहे. आणि या मुलाखतीमध्ये इथेच थांबतोय. खूप खूप धन्यवाद.